नगर-मनमाड महामार्गावर भीषण अपघात. सिमेंट ब्लॉकचा आयशर टेम्पो क्रेटावर पलटी, एक ठार, दोघे गंभीर. नगर-मनमाड राज्य महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच असून दिनांक 24 डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास विद्यापीठ परिसरात भीषण अपघात झाला. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे सिमेंट ब्लॉकनं भरलेला आयशर टेम्पो क्रेटा कारवर पलटी झाल्यानं एका प्रवाशाचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे गंभीर जखमी झालेत. या अपघातात संभाजी सीताराम टोणे वय 50, राहणार घोरपडी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली यांचा जागीच मृत्यू झाला. ते मनमाड येथील FCI केंद्रीय शासकीय कंपनी मध्ये सेवेत होते. मिळालेल्या माहितीनुसार संभाजी टोणे, अजित सिंह करचे आणि चालक संदीप नरळे हे तिघे क्रेटा कार क्रमांक MH 10 EA 9131 मधून पहाटे सुमारे 2 वाजण्याच्या सुमारास कोपरगावहून अहिल्यानगरकडे जात होते. त्याचवेळी नगरकडून राहुरीकडे जाणारा सिमेंट ब्लॉकनं भरलेला आयशर टेम्पो विद्यापीठ परिसरात वळू प्रकल्पाजवळील एकेरी वाहतुकीच्या ठिकाणी रस्त्यावरील मोठ्या खड्ड्यांमुळे नियंत्रण सुटून थेट क्रेटा कारवर पलटी झाला. या अपघातात क्रेटा कारच्या मागील सीटवर बसलेले संभाजी टोणे यांचा जागीच मृत्यू झाला, तर पुढील सीटवर बसलेले अजित सिंह करचे वय 35, राहणार पाचेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर आणि चालक संदीप सीताराम नरळे वय 28, राहणार कवठे महांकाळ, जिल्हा सांगली हे गंभीर जखमी झालेत. अपघातात क्रेटा कारचा अक्षरशः चक्काचूर झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, पोलीस नाईक गणेश सानप तसेच रुग्णवाहिका चालक भागवत वराळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना राहुरी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता डॉक्टरांनी संभाजी टोणे यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केलंय. गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथील रुग्णालयात हलविण्यात आलंय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस नाईक गणेश सानप हे करीत आहेत. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.